नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिधापत्रिका असणाऱ्या व्यक्तीचे 1 लाखाहून अधिक उत्पन्न असल्यास किंवा घरात डिश टीव्ही तसेच दुचाकी वाहन असेल किंवा तुमच्याकडे पक्कं घर असेल तर तुमच्या रेशन कार्डवर मिळणाऱ्या धान्यासह मिळणाऱ्या इतर सुविधा या बंद करण्यात येतील, अशा बातम्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तर यामध्ये आपल्याला 1 फेब्रुवारी ते 20 एप्रिल 2021 या कालावधीत अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेण्यासाठी केंद्र सरकारने सूचना दिलेल्या असल्याचे म्हटले गेले आहे. यामध्ये केशरी, पांढरी, BPL, Antyodaya, Annapurna या सर्व प्रकारच्या रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिकांची तपासणी करण्यात येणार आहे. नागरिक ज्या भागात राहत आहेत त्या भागातील रहिवासी पुरावा देणे बंधनकारक करण्यात आले आहे. असा पुरावा सादर न केल्यास त्या संबंधिताचे रेशन कार्ड हे रद्द करण्यात येणार आहे. सादर केलेला पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त जुना असल्यास तो सुद्धा चालणार नाही. दिनांक 28 जानेवारी 2021 रोजी अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातर्फे प्रकाशित झालेल्या अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबतच्या GRमध्ये तसेच इतर शासन परिपत्रकामध्ये व आदेशामध्ये दुचाकी वाहन असल्यास रेशन कार्ड रद्द करण्यात येईल अथवा लाभ देता येणार नाही असा कोणताही उल्लेख केलेला नाही. कुटुंबाचे उत्पन्न जसजसे वाढत जाते तसतसे रेशन कार्ड बदलत जात असून रेशन कार्डवर मिळणारा लाभ कमी कमी होत जातो. मात्र दुचाकी वाहन आहे म्हणून राशन कार्डवर दिला जाणारा लाभ अथवा राशन कार्ड रद्द करण्यात येईल असे कोणतेही निर्णय GRमध्ये तसेच शासन आदेश व परिपत्रकामध्ये कुठेही म्हटलेले नाही. त्यामुळे दुचाकी आहे म्हणून रेशन कार्ड रद्द तसेच लाभ मिळणार नाही यात कोणतेही तथ्य नाही. मात्र ज्यांचे उत्पन्न 1 लाखाच्या वर असेल तर त्यांचे केसरी शिधापत्रिका रद्द करून त्या जागी श्वेतपत्रिका देणे, विदेशी नागरिकांना शिधापत्रिका दिली जाणार नाही याची दक्षता घेणे अशा महत्त्वाच्या जबाबदाऱ्या जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात येणाऱ्या समितीवर सोपवण्यात आल्या आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या अफवावर जनतेने विश्वास ठेवू नये. RHTC news, Parli.